दुप्पट नव्हे तर चौपट फुलणारी कुरडई, तोंडात टाकताच विरघळणारी कुरडई आज आपण पाहणार आहोत. अगदी गव्हापासून अगदी योग्य पद्धतीने योग्य प्रमाणानुसार बनवली जाणारी कुरडई, चौपट फुलणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी अप्रतिम चवीची अशी ही कुरडई कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी स्वच्छ निवडून घेतलेले 1 किलो गहू या ठिकाणी मी घेतलेले आहेत. 1 किलो प्रमाण आहे या गव्हाचं. स्वच्छ धुवून आणि स्वच्छ निवडून घेतलेले गहू आहेत हे. हे गहू मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेले होते आणि त्यामध्ये गहू बुडेल इथपर्यंत पाणी ओतायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे गहू आपण झाकून ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा हे गहू धुवायचे आहेत. असे 4 दिवस आपल्याला हे गहू धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा पाणी ओतून ठेवायचं आहे. 4 दिवसानंतर पुन्हा मी जेव्हा चीक काढत आहे त्यावेळेससुद्धा गहू 2 पाण्याने मी धुतलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, 2 पाण्याने मी गहू हे धुतलेले आहेत आणि आपले गहू पाहू शकताय कसे भिजलेले आहेत. त्यातला चीक अक्षरशः बाहेर निघतोय. इतके हे 4 दिवस गहू आपले भिजत ठेवलेले होते त्यामुळे इतके व्यवस्थित भिजलेले आहेत. तर हे गहू मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गहू जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी असे 4ही दिवस 2 टाईम गहू धुवून घ्यायचे पाण्याने, म्हणजे आपल्या कुरडया वास येत नाही कुरडयांचा. जेव्हा आपण चीक काढणार आहोत तेव्हा हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल लावल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गहू आपण काढून घेणार आहेत आणि थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. या घमेल्याला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे आपला चीक निघायला मदत होतो. हाताने सुद्धा होतो पण मिक्सरला काढल्यानंतर झटपट ही रेसिपी पटकन होऊन जातं. त्यासाठी आपल्याला हे मिक्सरला मी अशा पद्धतीने चीक काढून घेतला. मिक्सरला चीक काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे. चुरून घेऊन थोडं थोडं त्यातले गहू घेऊन असे ते पिळून घ्यायचे आहेत की जेणेकरून चीक आपला संपूर्ण चीक खाली पडेल. अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. या गव्हामधला सगळा चीक आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जेव्हा तुम्ही हाताला तेल लावता, मिक्सरच्या भांड्याला तेल लावता आणि या घमेल्याला सुद्धा तेल लावून मी घेतलेलं आहे, तेव्हा काय होतं की आपल्याला हात धुताना आपल्या हाताला चिकटपणा राहत नाही किंवा गव्हाचा जो चिवटपणा असतो तो सगळा निघून जातो. त्यासाठी तेल लावायचा. तर या स्वच्छ एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये चीक आपल्याला अशा पद्धतीने गाळून घ्यायचा आहे.
तुमच्याकडे चाळण जी असेल ना त्या चाळणीने गाळून घ्यायचा आहे. हा चीक जो गव्हाचा जो कोंडा राहिलेला आहे हा गव्हाचा कोंडा आपल्याला 3 वेळा जवळपास यातून आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने चुरून. ती एक वेळ झाली, ही दुसरी वेळ आहे आणि मी अजून एकदा अशा 3 वेळा चीक काढून घेतलेला आहे. तेव्हा कुठे या गव्हामधला सगळा चीक बाजूला निघालेला आहे आणि अशा पद्धतीने गाळून घ्यायचा. 3 वेळा मी ही प्रोसेस केलेली आहे आणि चौथ्या वेळेला मी एक स्वच्छ पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्याला एक कापड बांधलेलं आहे. कापड मात्र सुती घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असं सुती कापड नसेल कॉटनचं किंवा मग ओढणी घेतली तरी चालेल. मी या ठिकाणी ओढणी घेतलेली आहे आणि चीक असा जो काढलेला चीक आहे तो असा खालूनपर्यंत ढवळून घ्यायचा आहे आणि या कापडाने आपल्याला गाळून घ्यायचा आहे, म्हणजे वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस केल्यानंतर काय होतं, जेव्हा आपण वस्त्रगाळ करतो तेव्हा आपला कुठंही गव्हामध्ये घाण किंवा जो तांबटपणा असतो, जो लालपणा कुरडईला येतो तो येत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही चीक गाळून घेतला तर तुमची कुरडई लाल होणार नाही. एकदम पांढरी शुभ्र आणि कापसासारखी मऊ, तोंडात टाकताच विरघळणारी कुरडई अशा पद्धतीने होती. त्यासाठी वस्त्रगाळ करून घ्यायचा, म्हणजे तांब जी असते कुरडईला तर ती तांब राहत नाही. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही वरती या ठिकाणी जी वरती दिसते ती तांब असते गव्हाची, त्यासाठी आपल्याला हे वस्त्रगाळ करून घ्यायचं. चाळणीनं गाळूनसुद्धा आपल्याला शेवट एक वेळ वस्त्रगाळ करून घ्यायचा. यामध्ये एकच ग्लास मी पाणी ओतलेलं आहे आणि हे रात्रभर मी पातेलं तसंच झाकून ठेवलेलं होतं. ही वरचं जे पाणी आहे ते निवळी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी ओतून द्यायचं वरचं. व्यवस्थित शेवट आल्यानंतर आपला चीक जाऊ नये याची काळजी घ्यायची आणि हळूवारपणे शेवट गाळून पाणी काढून घ्यायचं. पाणी काढून घेतल्यानंतर हा राहतो तो चीक आहे आपला. तर हा चीक खाली जो चिकटलेला असतो पातेल्याच्या बुडाला जो चिकटलेला असतो तर तो चीक व्यवस्थित असा खालून मोकळा करून घ्यायचा. अशा पद्धतीने पातेल्याला चिकटलेला चीक आपला सगळ्या बाजूनं मोकळा करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि आता हा चीक आपण मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एखादं छोटं पातेलं असेल तर त्या पातेल्यानं अंदाजानुसार आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता या ठिकाणी हे पातेलं आहे आणि ह्या पातेल्याला थोडासा कमी असा एवढा चीक आपला भरला आहे, हे लक्षात ठेवा. आता हे पातेलं मी दुसऱ्या पातेल्यात होते कारण मला चीक काढला आहे आपण या पातेल्यानं मोजून घेतला आहे तर त्याच पातेल्यानं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता जेवढा चीक होता तेवढंच मी पाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी जेवढा चीक तुमचा भरल तेवढंच पाणी वापरायचं आहे, त्याच्या जास्त वरती ओतायचं नाही आणि कमी पण ओतायचं नाही. पाणी अशा पद्धतीने ओतल्यानंतर त्यामध्ये आपण तुरटी फिरवून घेतलेली आहे पाण्यामध्ये, फक्त बस एवढीच प्रोसेस केलेली आहे. पाण्यामध्ये तुरटी फिरवून घेतल्यानंतर पाणी मी उकळायला ठेवलं होतं गॅसवरती, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. खळखळून अशी पाण्याला उकळी आल्यानंतर हे लाटणं घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ गरगुटून घ्यायचं आहे. त्यासाठी खाली एकदा पातेल्यात आपण हे हलवून घेतलं आहे, गुठळी वगैरे होऊ नये म्हणून अशा पद्धतीने हळूहळू पीठ ओतायचं आणि हळूहळू हलवत राहायचं अशा पद्धतीने, आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. चांगलं जर तुम्ही हलवलं तर तुमची गुठळी गाठ कुठेही होत नाही. जेव्हा पाणी आपण चिकवतो पाण्यामध्ये तेव्हा हलवायला मात्र कमी पडायचं नाही, फटाफट अशा पद्धतीने हलवून घ्यायचं म्हणजे आपली कुठेही गुठळी राहत नाही. आणि छान असं हलवून झाल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आपली कुठेही गुठळी राहिलेली नाही. आणि आता हे लाटण्याचं आपण सर्व काढून घेऊयात आणि 5 मिनटं आपण शिजेपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे. गॅस मात्र मीडियम टू लोच ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही उकळी आल्यानंतर. आणि हा पाण्याचा हात घ्यायचा आणि आपण पाहायचं शिजलं आहे का नाही. पाण्याच्या हाताला जर आपल्या चिकटला तर शिजला नाही आणि चिक जर नाही चिकटला तर शिजला आहे, अशा पद्धतीने आपण ओळखायचं. आपल्या हाताला काही चिकटत नव्हता त्यामुळे चिक हा शिजलेला आहे. शिजवून झाल्यानंतर 5 मिनिट आपण झाकून ठेवलेला होता. 5 मिनिटानंतर या ठिकाणी आपला जो साचा असतो, जो शेवगा असतो, तर त्या साच्यामध्ये आपण अशा पद्धतीने चीक हा भरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कॉटनचं कापड असेल तर कॉटनच्या कापडावरती तुम्ही या कुरडया घालू शकता, नाहीतर मग अशा पद्धतीचा प्लॅस्टिकचा कागद असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कुरडया प्लॅस्टिकच्या कागदावरती घालू शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कुठेही आपली कुरडई तुटत नाही किंवा चिकटत नाही, व्यवस्थित अशी कुरडई आपली येत आहे. म्हणजे आपलं पीठ छान असं शिजलेलं आहे. या कुरडया मी 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्या आहेत, एकदम कडक अशा उन्हामध्ये 2 दिवस मी वाळवल्या आहेत. आणि वाळवून झाल्यानंतर अशा पद्धतीने कुरडया आपल्या पाहू शकता तुम्ही, कुठेही चुरा झालेला नाही किंवा एकदम बारीक अशा अप्रतिम दिसायला तर खूपच सुंदर दिसतात ह्या. आणि त्याहून सांगायचं झालं तर एकदम अशी चुरा झालेला नाही किंवा तुटलेलीही नाही. आता तेल तापत ठेवलेलं होतं तर या ठिकाणी पाहू शकताय कुरडई आपली केवढीशी होती आणि केवढी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आणि अप्रतिम चवीची, कापसाहून मऊ आणि एकदम पांढरी शुभ्र अशी ही कुरडई आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा आणि अशाच पद्धतीने कुरडया बनवा, तुमची ही रेसिपी फेल जाणार नाही.
एकदम सोपी पद्धत आहे आणि रीतसर तुम्हाला सर्व काही मी व्यवस्थित दाखवलेलं पण आहे कशी बनवायची. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या नातेवाईकांना शेअर करा. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.